आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महागाई भत्त्याचे विविध प्रकार, डी ए वाढ फॉर्म्युला, महागाई भत्ता व आयकर पहा सविस्तर. चार जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महागाई भत्ता डी ए हा भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील आणि निवृत्ती वेतनधारकाच्या पगाराचा महत्त्वाचा भाग आहे. राहणीमानाच्या प्रादेशिक खर्चाच्या फरकामुळे डी ए कर्मचारी स्थानानुसार बदलतो. शहरी, अर्धशहरी किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेची अस्थिरता प्रतिबिंबित करण्यासाठी डी ए दर जानेवारी आणि जुलै दरम्यान अर्ध वार्षिक अद्यतनित केले जातात. मित्रांनो, सध्या केंद्र सरकारचा एक जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांनी दिला जात आहे. आता ह्यामध्ये पुन्हा चार टक्क्यांची वाढ होऊन महागाई भत्ता सत्तावन्न टक्के होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा एक जुलै दोन हजार चोवीसपासूनचा महागाई भत्ता प्रलंबित असून सध्या पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. महागाई भत्त्याचे विविध प्रकार. आता तुम्हाला महागाई भत्त्याचा अर्थ कळला आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की सर्व डी ए समान नाहीत. महागाई भत्त्याचे दोन प्र मुख्य प्रकार आहेत. प्रत्येक वेगळ्या सरकारी क्षेत्रातील लोकसंख्येची सेवा देतो. परिवर्तनीय महागाई भत्ता केंद्र सरकारच्या कामगारांना उद्देशून व्ही डी एमध्ये ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आयद्वारे दर सहा महिन्यांनी बदल केला जातो. या प्रकारचा डी ए कामगारांना महागाईच्या अप्रत्याशित स्वरूपापासून वाचवण्यासाठी आहे. तीन प्राथमिक घटक व्ही डी ए गणना बनवण्यात: एक मासिक भिन्न सी पी आय, एक बेस इंडेक्स जो विशिष्ट कालावधीसाठी स्थिर राहतो आणि थे सेट व्हेरिएबल डी ए रक्कम. व्ही डी एचे गतिमान स्वरूप सी पी आयमधील चढउताराबद्दलच्या संवेदनशीलतेमुळे उद्भवते, जे हमी देते की वेतन समायोजन जीवनाच्या वास्तविक किमतीतील फरक अचूकपणे प्र प्रतिबिंबित करतात. औद्योगिक महागाई I D A सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पी एस यू मधील कामगारांसाठी ह्या प्रक प्रकारचा डी ए संबंधित आहे. I D A समायोजनाचे त्रैमासिकपणे केली जातात. पुन्हा सी पी आयमधील बदलावर अवलंबून व्ही डी एच्या उलट कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे समायोजन करून महागाईचा सामना करताना कामगारांची खरेदी शक्ती टिकवून ठेवण्याचे I D A आणि व्ही डी ए यांचे समान उद्दिष्ट आहे. डिअर्स अलाउन्स कॅल्क्युलेटर. महागाई भत्ता दुसऱ्या महायुद्धानंतर कामगारांच्या वेतनावरील जीवनमानाचा प्रभाव कमी करण्यासाठी तयार करण्यात आला आहे. दोन हजार सहा नंतर डी ए गणनेच्या पद्धतीमध्ये लक्षणीय बदल झाला. सध्या गणना अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक A I C P I वापरते. ए I C P आयची सरासरी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बारा महिने आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी तीन महिन्यापेक्षा जास्त असते. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ मोबदल्याच्या विशिष्ट प्रमाणात डी एची गणना केली जाते. हा घटक घरभाडे भत्ता, एच आर ए आणि वाहतूक भत्ता यासारख्या इतर घटकासह एकूण पगारात भर घालतो. D A calculation formula. D A टक्के बरोबर एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गेल्या बारा महिन्यातील सरासरी A I C P I एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिले शंभर. सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी डी ए टक्केवारी मोजण्याचे सूत्र आहे. डी ए एकशे सव्वीस पॉईंट तेहतीस गेल्या तीन महिन्यातील सरासरी A I C P I एकशे सव्वीस पॉईंट तेहतीस गुणिले शंभर. महागाई भत्ता डी ए टक्के वापरून मोजला जातो. गेल्या बारा महिन्यातील सरासरी A I C P I हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या A I C P I रिडिंगचा सरासरी असते. गेल्या तीन महिन्यातील सरासरी A I C P I हा सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी A I C P I रिडिंगचा सरासरी असते. केंद्र सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठीची सूत्रे अनुक्रमे एकशे पंधरा पॉईंट शहात्तर आणि एकशे सव्वीस पॉईंट तेहतीसची मूळ मूल्ये वापरतात. ही मूल्य मूळ वर्ष दोन हजार एकच्या तुलनेत डी ए गणना सामान्य करण्यासाठी वापरली जातात, जिथे निर्देशांक शंभरवर सेट केला जातो. आयकर अंतर्गत डी ए कसा हाताळला जातो? प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत महागाई भत्त्याचा उपचार सोपा आहे. डी ए पगारदार कर्मचाऱ्यांसाठी पूर्णपणे करपात्र आहे. ही कर आकारणी लागू होते त्या जेव्हा डी ए पगाराचा एक भाग म्हणून सेवानिवृत्तीच्या फायद्यामध्ये योगदान देते. एक विवरणपत्र भरताना त्याची घोषणा करणे आवश्यक असते. कर्मचाऱ्यांच्या निव्वळ करपात्र उत्पन्नावर परिणाम करणाऱ्या एकूण पगाराच्या संरचनेत डी एची करक्षमता त्याचे महत्त्व अधोरेखित करते. डी ए आणि एच आर एमधील फरक महागाई संबंधित राहणीमानाच्या खर्चाची भरपाई करून भौगोलिक स्थानावर कर्मचाऱ्यांची खर्च करण्याची क्षमता राखणे हा डी एचा उद्देश आहे. दुसरीकडे एच आर ए कर्मचाऱ्यांचे घर परवडण्यास मदत करते, भाड्याचे अवाजवी खर्च टा टाळतो. एच आर ए सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना समर्थन देते, तर डी ए केवळ सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू होते. गणनेचा आधार डी ए गणनेचा सी पी आयशी जुळून संबंध असल्यामुळे हा एक बदलता येणारा घटक आहे जो महागाईच्या दरानुसार बदलतो. राहणीमान समायोजनाची किंमत डी ए टक्केवारीतील नियतकालिक बदलामध्ये दिसून येते. ह्याउलट सी पी आयसारख्या आर्थिक डेटावर अवलंबून असलेल्या एच आर एची गणना करण्यासाठी कोणतीही निश्चित पद्धत नाही. त्याऐवजी कर नियमाद्वारे लादलेल्या काही निर्बंध आणि मर्यादांच्या अधीन H I H R R आयची रक्कम उत्पन्न, राहण्याचे ठिकाण आणि वास्तविक भाडे यासह चलने ठरवली जाते. Tax benefit for H R A. D A आणि एच आर ए यांनी करनिहाय वागणूक देण्याचा मार्ग हा त्यांच्यामध्ये सर्वात मोठा फरक आहे. एकोणीसशे एकसष्टच्या आयकर कायद्यानुसार डी ए पूर्णपणे करपात्र आहे आणि तो कसा वापरला जातो ह्यावर अवलंबून त्याला कोणतीही सूट नाही. याउलट एच आर ए काही मर्यादांच्या अधीन कर फायदे प्रदान करते. जर कर्मचारी त्यांनी त्यांचे भाडे दिले आणि भाडे त्यांच्या वेतनाच्या दहा टक्क्यापेक्षा जास्त असेल तर ते एच आर एवर कर सूट मिळण्यास पात्र आहेत. कर्मचाऱ्यांसाठी हा फरक एच आर एलला भरपाई पॅकेजचा अधिक कर कार्यक्षम भाग भाग बनवतो. मूल्यमापन आणि शिफारसी. वेतन आयोग मूळ वेतन, डी ए आणि इतर भत्ते यांचे पुनरावलोकन करतो. डी ए दर बदलांचा विचार करताना ते महागाई, राहणीमानाचा खर्च आणि आर्थिक घटकांचा विचार करतात. ह्या शिफारसीचे उद्दिष्ट सरकारी वेतन स्पर्धात्मक आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चासाठी पुरेसं ठेवण्याचे आहे. डी ए गणनेवर परिणाम. सातवा वेतन आयोगात सद्यस्थितीच्या आर्थिक परिस्थितीचा आणि चलनवाढीचा अभ्यास करून दे निश्चित केलेला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार नवीन डी ए तंत्र संयोजनावर परिणाम करू शकते. आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करून कर्मचाऱ्यांसाठी हा फरक एच आर आर एलला भरपाई पॅकेजचा अधिक कर कार्यक्षम भाग बनवतो. मूल्यमापन मापन आणि शिफारसी. वेतन आयोग मूळ वेतन, डी ए आणि इतर भत्ते यांचे पुनरावलोकन करतो. डी ए दर बदलाचा विचार करताना ते महागाई, राहणीमानाचा खर्च आणि आर्थिक घटकाचा विचार करतात. ह्या शिफारसीचे उद्दिष्ट सरकारी वेतन स्पर्धात्मक आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चासाठी पुरेसा ठेवण्याचे आहे. डी ए गणनेवर परिणाम. सातवा वेतन आयोगात सद्यस्थितीच्या आर्थिक परिस्थितीचा आणि चलनवाढीचा अभ्यास करून ते निश्चित केलेला आहे. सातव्या वेतन आयोगाद्वारे नवीन डी ए तंत्र समाय संयोजनावर परिणाम करू शकते. आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करून साधारणपणे वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ करण्यात यावा असे प्रस्थापित किंवा प्रथेनुसार ठरले आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.